आकाच्या सांगण्यावरून देशमुखांची हत्या, आरोपींच्या कबुलीनंतर सुरेश धसांची पहिली प्रतिक्रिया. सुग्रीव कराड याच्या सांगण्यावरून संतोष देशमुखांनी घुलेला मारहाण केली असं आरोपी जयराम चाटे आणि महेश केदारने पोलिसांना जबाबात म्हटलेलं आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणात आरोपींचा जबाब समोर आल्यानंतर बीडच्या आष्टीतील भाजप आमदार सुरेश धस यांची पहिली प्रतिक्रिया समोर आली. कोण सुग्रीव कराड, त्याचा या प्रकरणात काही संबंध नाही असं सुरेश धस म्हणाले. तर आकाच्या सांगण्यावरून केलं हे आरोपींनी कबुली केलेलं आहे. सरपंच संतोष देशमुख यांची एवढ्या क्रूरपणे हत्या करण्यात आली, एवढ्या भयानक पद्धतीने कुठेही हत्या झाली नसेल असंही सुरेश धस यांनी म्हटलं आहे. दरम्यान आरोपी सुदर्शन घुलेनं पोलिसांना दिलेल्या जबाबात थेट वाल्मिक कराडचं नाव घेतल्याचं पाहायला मिळतंय. घुलेनं जबाबात म्हटलं आहे की वाल्मिक कराड आमच्या समाजाचे नेते, तर विष्णू चाटे राष्ट्रवादी ajitpawar गटाचे तालुका अध्यक्ष आहेत. मीही राष्ट्रवादी ajitpawar गटाचा कार्यकर्ता आहे. वाल्मिक कराडनं सरपंचाला धडा शिकवायला सांगितल्याने अपहरण करून हत्या केली.
सुग्रीव कराडचा काही संबंधच येत नाही या प्रकरणात. हे प्रकरण त्यांनी कबूल केलं ना, आकाच्या सांगण्यावर केलं ना. आता ते काय इतक्या घृण पद्धतीने, इतक्या म्हणजे क्रूर पद्धतीने ते मारलंय, ब्रुटल मर्डर. ह्या ज्या मला वाटतं महाराष्ट्रातच नाही, जगात कुठंच इतका भयानक मर्डर झाला नसेल, इतकं क्रूर कृत्य त्यांनी केलेलं आहे.
Bureau report, SBN Marathi, Beed.